नमस्कार, NDTV मराठीची खास मोहीम let's startup in Maharashtra या startup show मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे Ankit Vengurlekar. या शो मध्ये आपण समजून घेणार आहोत की कसं महाराष्ट्रामध्ये उद्योजकता म्हणजे ऑन्टरप्रिनरशिपची लहर आली आहे. आज या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत एक ब्रँड न्यू आणि खूप जास्त हाईप असलेलं फास्ट स्पीडने वाढणारं एक ट्रेंड, आणि ते म्हणजे AI, artificial इंटेलिजन्सचा वापर करून बनवलेले स्टार्टअप्स. जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही तुमच्या आवडीची व्यक्ती जी आता जगात नाहीये, ज्यांचा जन्म गेल्या शतकात झाला होता, त्यांच्याशी आज समोरासमोर संभाषण करू शकतात, त्यांच्याशी बोलू शकतात, त्यांच्याकडनं शिकू शकतात, तर तुम्हाला धक्काच बसेल ना? मलाही बसला होता. पण ही अद्भुत आयडिया रियालिटीमध्ये बनवली आहे 8 वर्षाच्या, जे आता 10 वर्षाचे झालेत, 8-10 वर्षाच्या जुळ्या मुलांनी, अनय आणि अबीर यांची brand new AI startup Imverse AIने नागपूरमध्येच नाही पूर्ण जगामध्ये तेहलका मचवला आहे. भेटूया यांना. Hello twins, thank you very much, co-founder and CEO. Thank you very much, co-founder and CTO, Anay and Abir. <laughs> Lovely to meet you. This is one of the most fun interviews जो मी करणार आहे आपल्या startup show वरती, because खूपच जगावेगळे, पहिल्यांदा माझ्या आयुष्यात पत्रकारितेच्या कारकिर्दीत पहिल्यांदा एवढे अमेझिंग फाउंडर्स यांच्याबरोबर आपण गप्पा मारणार आहे. अबीर आणि अनय रामकृष्णन, मिस्टर रामकृष्णन आणि Preeti. Lovely to have all of you. आपण तुमच्या घरी बसलो आहोत नागपूरमध्ये, अमेझिंग अमेझिंग हाऊस. अच्छा, काय आयडिया काय आहे इम्वर्स AI ची, ती मला सांगा ना. कोण सांगणार? तुम्ही दोघं मिळून सांगा. ओके.
सो हमने अपनी दादी को खो दिया, तो हमें जब हम उनकी तस्वीर देखते थे, हमको लगा हम उनसे कैसे बात कर सकते हैं, हम उनसे कैसे इंटरेक्ट कर सकते हैं। तो जब जनरेटिव AI का लहर आया तो हमें लगा कि ये राइट टाइम है बनाने के लिए। तो हमने एक छोटी सी टीम बनाई और फिर उधर से स्टार्ट किया और अभी हमारे पास 50 पीपल का टीम है।
50 लोगों की टीम है. That is absolutely amazing. Generative AI क्या होता है? आपसे भी बड़े बहुत बहुत लोग हैं जिनको पता ही नहीं है जनरेटिव AI होता क्या है. तो ये आपके दिमाग में कैसे ख्याल आया कि आपके दादू को आप इमॉर्टलाइज कर सकते हैं जनरेटिव AI के साथ? तो what is generative AI और ये कैसे लगा कि उसके साथ कुछ कर सकते हैं?
Generative is a subset of AI Generative AI has a power to create new set of data which is not there in the internet.
This is phenomenal. For 8-9 year olds, 8-9 वर्षाच्या मुलांना जनरेटिव्ह AI काय असणं, याची माहिती असणं, याचं एक्सपोजर असणं, हे करून देण्यासाठी डेफिनेटली भूमिका आहे आई वडिलांची. सो घरी काय माहोल असतो, कसे कॉन्व्हर्सेशन असतात, काय सब्जेक्ट्सवर असतात की यांना पॅन्डेमिक मध्ये कळलं किंवा जनरेटिव्ह AI, open AI या कंपन्या काय आहेत आणि काय करतात, if you can tell us Preeti.
हो, तुम्ही हे बरोबर म्हणाले की जर मुलांना तसं वातावरण मिळालं तर तसं ते पुढे विचार करत राहतात किंवा ते आपल्यापेक्षा जास्त पुढे विचार करतात.
अगदी.
त्यांनी बराच वेळा बघितलं की आपले वडील कसे मेंटॉरिंग करतात आणि त्यांनी नेहमी बरेच सारे पिच कॉम्पिटिशन इव्हॅल्युएशन करताना बघितलं. पॅन्डेमिकमध्ये सगळं अवेलेबल होतं घरी, म्हणजे तिथे जाऊन बघण्याची गरज नव्हती, मुलं घरीच होते, रामा घरीच होता. तर त्यांनी बरेच शोज ऑब्झर्व केले आणि कसे लोक पिच करतात, कसं बिझनेस आयडियाला कॉन्सेप्च्युअलाइज करून त्याचा MVP किंवा पुढे ग्रो,
हे ते 7व्या 8व्या वर्षी वयाच्या बघत होते हे सगळं.
हे सगळं बघत.
जेव्हा पॅन्डेमिक मध्ये सगळी मुलं बसून रोब्लॉक्स खेळत होती किंवा बेबी शार्क ते गाणे गात होती किंवा अजून काय करत होते, हे बघत होते असे व्हिडिओज की स्टार्टअपचे पिच प्रेझेंटेशन आणि त्यांचा अनालिसिस किंवा मूल्यांकन जेव्हा राम करत होते ते सगळं त्यांच्या कानांवर बाळकडू म्हणून पडत होतं. बट आप लोग बैलेंस कर पाते हो ये जो सब स्कूल का होमवर्क होता है, असाइनमेंट्स होते हैं, एंड आप लोग अभी इतने स्टार एंटरप्रेन्योर्स बन गए हो, सब लोग आपको पूछते रहते हैं, अलग अलग इवेंट्स में जाना है. What is your favorite travel so far? Anything which is very memorable?
When we won this million dollar in US.
When you won $1 million in US. Yes, that's something very normal that, 8-year-olds go to US and business as usual, go get a $1 million check on a cruise ship from an angel investor.
No, business as usual. Correct.
Yeah. So this is the proof, huh? $1 million check from San Diego Angel Conference. Seed investment for Imverse AI, June 22nd, 2023. Congratulations, folks. Congratulations. And there is one small reason why this $1 million हे ऍक्च्युली ह्यांच्या बँकेच्या खात्यात नाही आले. काय कारण होतं त्याचं?
So these investors said, guys, you have an ecosystem in the US. You should be here in the US.
ते म्हणाले की बिझनेसला US मध्ये रजिस्टर करा तर तुमच्या बँकेच्या खात्यात $1 मिलियन पोहोचतील.
Register करा, incubate करा, आत्ताच पोचते.
आणि तुम्ही काय म्हणाले?
आम्ही म्हणाले, we are better off in India. These guys said, we want to be in India. We want to build from India. And can you believe, guys, this is getting built from Nagpur, heart of India.
काय रिॲक्शन, काय रिस्पॉन्स असतं जेव्हा जगभरात फिरतात प्रीती, काय रिॲक्शन असतं की नागपूरची ही मुलं आहेत, जुळे आहेत, 8, 9, 10, आता 10 वर्षाचे आहेत, स्टार्टअप फाउंडर आहेत, ऑन्टरप्रेनर आहेत, हे शब्दच लोकांना बोलायला आणि स्पेल करायला कठीण होतात. ते हे दोघं ऑलरेडी आहे या वयामध्ये.
काही लोक खूप अप्रिशिएट करतात, काही लोक डाऊटफुल असतात आणि मग तेव्हा जेव्हा ते ॲक्च्युली पिच करतात कुठल्या स्टेजवर किंवा कुठल्या फोरममध्ये, then they believe it.
काय प्लॅन आहे पुढे Imverse AI?
So in the future, we will be making holograms. Like a mobile will be placed like this, and the hologram will come like this. The prism will come like this. Light is gone through and colors.
कमाल, कमाल आहे, कमाल, unbelievable. Talk to us about your vision for Imverse AI.
Yes. So in the immediate future, starting next month, we want the schools to have Albert Einstein teaching quantum physics.
ते स्वतः शिकवतील.
स्वतः शिकवतील. And not one way, two-way conversation. It will identify you, hey Anay, you want to learn about quantum theory? Come, let me take you to a journey to 1905.
Wow, terrific. So म्हणजे एज्युकेशनला तुम्ही रेव्होल्युशनाइज करायचा, नवीन क्रांती आणायचा प्रयत्न करताय.
Just to add to your point, we are building Bharatiya AI, Bharatiya LLM, and Bharatiya GPT, which will be trained on the Indic database.
So I wish you all the very best, all the success, आणि most importantly congratulations to you, Ram आणि Preeti, for supporting and for inspiring such amazing kids. I really think this is सगळ्यात जास्त ऍट the base level ही एक पेरेंटिंग विन आहे. This is a big win of parenting, कारण तुम्ही एवढं त्यांना प्रोत्साहन देणं, एक्सपोजर देणं हे तुमच्या हातात असतं. So thank you for doing that. Thank you for giving Nagpur and Maharashtra and India such a great example. And looking forward to see the avatars in real life, कारण मला गप्पा मारायच्या आहेत आईन्स्टाईन साहेबांबरोबर लवकरच. <laughs> Thank you, thank you so much for your time.
Thank you so much. Thank you.
What fun chatting.
Love you.
Abir, Anay आणि इम्वर्स एआयच्या कहाणीने हे क्लिअर झालं आहे की जर पॅरेंट्सचा सपोर्ट असला, प्रोत्साहन असलं तर काय मस्त संधीचं सोनं करता येतं लहान लहान मुलांना सुद्धा आजच्या तारखेत महाराष्ट्रामध्ये. आता जाऊया नागपूरहून पुण्याला, कारण डीप टेक पुणे या स्टार्टअपने महाराष्ट्रातील AI take क्षेत्रात नवीन आणि उत्कृष्ट संधी तयार केली आहे. डीप टेकला रेडिओलॉजिस्टचा खरा मित्र म्हणता येईल, कारण टेक्नॉलॉजीचा वापर करून पेशंट्सचं डायग्नॉसिस डॉक्टरला करता येईल त्यापेक्षाही खूप जास्त वेगाने ही AI company करत आहे, फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या प्रगतीमुळे. So let's understand deep tech AI.
सो डीपटेक जी कंपनी आहे ती आहे रेडिओलॉजी AI solutions सेगमेंटमध्ये. आणि म्हणजे जसं की बऱ्याच लोकांना माहिती आहे की रेडिओलॉजिस्ट हे खूप कमी आहेत ऑल ओव्हर वर्ल्ड. आणि जर आपण डिफरंट जॉग्रफीज बघितले तर बऱ्याचशा कंट्रीजमध्ये, बऱ्याचशा एरियाजमध्ये there are less than 50 per million of population. So त्यामुळे खूपच जास्ती नीड आहे अशा टाईपच्या सोल्युशनची आणि जिथे मग त्यांचा वर्कलोड प्रचंड असतो आणि त्या वर्कलोडमुळे बऱ्याचशा केसेसमध्ये काही चुका पण होऊ शकतात आणि अल्टिमेटली लाईक पेशंट्स आउटकम्सवरती त्याच्यावरती फरक पडू शकतो. सो या स्पेसमध्ये आम्ही म्हणजे आमचे वेगवेगळे सोल्युशन्स आहेत की ज्यांनी आम्ही रेडिओलॉजिस्टला मदत होते, like from technology standpoint, from artificial intelligence या पॉईंट ऑफ व्ह्यूनी. सो डीपटेकची सुरुवात झाली 2017 साली. सो 2017ला डीप लर्निंग बरंच पॉप्युलर होतं आणि त्यावेळेस म्हणजे आमचा फोकस जो होता तो it was on building deep learning solutions. आणि आता रिसेंटली जनरेटिव्ह AI आणि ह्यांनी बराच म्हणजे ChatGPTमुळे जी पॉप्युलॅरिटी आली आहे, सो ह्या पण गोष्टी आम्ही आमच्या सोल्युशन्समध्ये आम्ही इन्कॉर्पोरेट करतो आहे. आमचे म्हणजे 500+ मेडिकल इमेजिंग आणि हॉस्पिटल्स आर आर कस्टमर्स. आम्हाला रिसेंटली US FDA clearance मिळाले, जे फार कमी लोकांना मिळालं आहे आणि त्यामुळे आम्ही US पण आता आम्ही टार्गेट करत आहोत आमच्या स्ट्रॅटेजीमध्ये. सो डेफिनेटली आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स इथे खूपच कटिंग एज काम होतं डीपटेकमध्ये. आणि not just की म्हणजे जस्ट रिसर्च आणि जस्ट म्हणजे जस्ट POC evaluation तसं नाही, तर ॲक्च्युली म्हणजे end users get impacted out of it. So आमच्या म्हणजे 1 लाख प्लस से स्कॅन्स दर महिन्याला जातात, म्हणजे 1 लाख प्लस पेशंट्सला like we are touching it. Trust जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे, एस्पेशली जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स थ्रू काही जे प्रिडिक्शन्स होतात आणि जे रेडिओलॉजिस्ट यूज करणार आणि जे अल्टिमेटली पेशंट्स आउटकम्सला यूज होणार आहेत. सो बरेचदा होतं की ट्रस्ट करू शकतो का ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये? सो त्यासाठी आमचं एक वेगळं मॉड्यूल आहे रिस्पॉन्सिबल AI म्हणून, की जे काय आमचे जे प्रिडिक्शन्स आहेत तर ते त्याचे ॲक्युरसीज दाखवतं. ते बघून रेडिओलॉजिस्ट ट्रस्ट करू शकतात की मग हे AI models definitely आमचं काम म्हणजे सोपं करणार आहेत. डीपटेक सुरू झालं 2017मध्ये आणि इनिशियल फंडिंग मिळालं NTT data जपानकडून, initial seed funding.
त्यानंतर 2021, 2022मध्ये आम्हाला सिरीज ए फंडिंग मिळालं टाटा कॅपिटल हेल्थकेअरकडनं, जे होतं 10 मिलियन डॉलर्सचं आणि जे बरंच चांगलं असं हे मिळालं. आणि त्यानंतर मग फंडिंग ही एक गोष्ट आली, दुसरी आम्हाला जे माइलस्टोन्स आणि जे ब्रेक थ्रूज मिळालेत, मग हे जे मेडिकल सोल्युशन हे कोणत्याही कंट्रीत विकण्यासाठी त्या पर्टिक्युलर कंट्रीच्या रेग्युलेटरी बॉडीजची अथॉरिटी आणि परमिशन लागते. सो ते पण आम्हाला बऱ्याच कंट्रीजची मिळाली, जसं की थायलंड आहे, केनिया आहे, आम्ही वेगवेगळे टार्गेट केले. इंडिया तर ऑफकोर्स आहे आणि रिसेंटली USFDAचं पण मिळालं. सो त्या या पॉईंट ऑफ व्ह्यूने खूपच चांगली जर्नी होती. कस्टमर्सचा पण चांगला प्रतिसाद आहे. 90sमध्ये बऱ्याचशा कंपनीज फॉर्म झाल्या आणि आता आपण बघतो की they have become like very giant companies. आणि आता ही स्टार्टअप इकोसिस्टम पण आधी खूप म्हणजे लाईक खूप स्ट्रगल्स वाली होती, जे आता बरंच स्मूदन आउट झालं आहे. सो त्यामुळे ही म्हणजे आता म्हणजे the golden era is kind of coming in. आणि डीपटेकबद्दल पण बोलायचं झालं तर हे जे रेडिओलॉजी AI segment आहे, हे सेगमेंट आम्ही बघितलं की से एक 5-6 वर्षापूर्वी किती मार्केट सेगमेंट होतं आणि आता किती आहे आणि फ्युचरमध्ये किती असणार आहे. प्रचंड मोठं सेगमेंट असणार आहे. सो त्यामुळे प्रचंड स्कोप आहे. This is the right time to get the talent and all the technology, talent, technology to solve these problems and become like a global leader.
स्टार्टअप्सच्या जगामध्ये उत्तम कल्पनांना गरज असते आर्थिक पाठबळ देण्याची आणि इकडे महत्वाची भूमिका असते एंजल इन्व्हेस्टर्सची. एंजल इन्व्हेस्टर्स म्हणजे ती धनी लोक ज्यांच्याकडून स्टार्टअप्सला पहिली फंडिंग, पहिला चेक मिळत असतो. तर आपण भेटणार आहोत अशाच एका अमेझिंग एंजल इन्व्हेस्टरला. नागपूरमधले सिरियल ऑन्टरप्रेनर शशिकांत चौधरी यांनी अनेक स्टार्टअप्सला आर्थिक मदत तर केली आहेच, पण त्याचबरोबर त्यांना विश्वास दिला आहे, मार्गदर्शन दिलं आहे. आणि त्यांचं हे म्हणणं आहे की नवीन आणि उद्योजकीय विचारांचं समर्थन करणं हे अनिवार्य आहे समाजातल्या धनी लोकांना.
माझं नाव Shashikant Chaudhari, serial entrepreneur, angel investor आणि आत्ता एक 10वी स्टार्टअप करतो आहे मी स्वतःचं. त्याचं नाव आहे हॅपी इटर्स आणि बेबीवर्स. ह्याची कल्पना आम्हाला आली होती कोविडच्या पिरियडमध्ये आणि त्या कोविडच्या टाईममध्ये जेव्हा आम्ही विचार करत होतो की लहान मुलांना एस्पेशली 0 to 8 इयर्सपर्यंत हे खूप फॉर्मेटिव्ह इयर्स आहेत. पहिले 5 वर्षामध्ये जे काही तुम्ही त्याच्यावर संस्कार करता, जे काही त्याला शिकवता, जे काही तुम्ही त्याला न्यूट्रिशन देता, ते डिसाईड करतं next 75 years of his life. आणि तिथे साधारणतः 3-4 वर्षानंतर थोडं बहुत इंटरव्हेन्शन आपल्या प्ले स्कूल्समधनं होतं, पण तरी पण एक मोठी गॅप आहे की ज्याच्यामध्ये या ज्या बेसिक 3 पिलर्स आहेत, म्हणजे ॲक्टिव्हिटीज ज्याच्या थ्रू ते लर्न करतील, स्लीप ज्याच्यामध्ये ते ग्रो करतात आणि त्याला सपोर्ट जर न्यूट्रिशन जर नसेल तर मग या दोन्ही गोष्टी फ्लॅट आउट होतात. तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही आमचं एक मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केलं आहे, जे आता ऑलमोस्ट 124 कंट्रीजमध्ये वापरलं जात आहे आणि दोन्ही ॲप्लिकेशन्स मिळून जवळपास 2-1 लाख त्याचे पॅरेंट्स यूज करतात. तर पहिला माझा बिझनेस फोटोग्राफीमधला होता, जो कॉलेजमध्ये असतानाच होता. दुसरा बिझनेस केला तो मेटलर्जी आणि ह्याच्यामध्ये केला, ग्रे आणि मॅलेबल अँड कास्टिंग्समध्ये केला. तो ज्याला म्हणतो की तो सक्सेसफुल नाही राहिला, फेल्युअर आलं त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग मी माझी स्वतःची कंपनी चालू केली. त्याच्यामध्ये मी पार्टनरशिपमध्ये होतो, पण त्याच्यानंतर मी स्वतः चालू केलं, लॅमेंट टेक्नॉलॉजीज म्हणून चालू केलं. तर लॅमेंट टेक्नॉलॉजीज परत IT company होती, पण it was very focused in the mobile सेगमेंटमध्ये. त्याच्यानंतर मग मी फक्त फोकस करायचं ठरवलं की स्टार्टअप्समध्ये फोकस करायचं, because तो एक एरिया नवीन येणारा एरिया होता. म्हणून मग मी स्टार्टअपमध्ये इन्व्हेस्टिंग चालू केलं आणि जवळपास एक 30 एक स्टार्टअप्समध्ये इन्व्हेस्ट केलं स्वतःचं. आणि त्याचबरोबर यंग मुलांबरोबर काम करायची माझी खूप इच्छा होती, कारण माझ्या सगळ्या ज्या कंपनीज होत्या ना, त्या सगळ्या यंग मुलं बरोबर घेऊन घेतलेल्या होत्या. तर माझा एक ठाम विश्वास होता की टॅलेंट आहे, टॅलेंटला जर चांगल्या पद्धतीने जर ग्रूम केलं आणि अपॉर्च्युनिटी जर दिल्या तर ती लोकं खूप सुंदर पद्धतीने काम करू शकतात आणि वर्ल्ड लेवलची कामं करू शकतात. आणि आंतरप्रिनरशिपला वयाचं काही बंधन नाही आहे. तर आम्ही कोर्स डिझाईन केला स्टॅनफर्डचा जो कोर्स आहे स्टार्टअपचा, त्याच्याच बेसिसवर आम्ही एक कोर्स डिझाईन केला आंतरप्रिनरशिपवरचा. आणि माझं एक टार्गेट होतं की 10 वर्ष मी ते करेन, 7 वर्ष चालू आहे सध्या. तर त्या कोर्सच्या माध्यमातून यंग पोरं घ्यायची, साधारणतः सेकंड इयरच्या लेवलपर्यंतच त्यांना घ्यायचं आणि त्यांना 6 महिने एकदा जर तुम्ही त्यांना शिकवलं, पण त्या शिकवण्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला कळून जातं की कोण मुलं खूप शार्प आहेत किंवा आउट ऑफ the chart आहेत आणि कोणामध्ये ते पोटेन्शियल आहे. आणि मग त्यांना त्याच पॉईंटपासनं कसं त्यांना प्लेईंग ग्राउंड द्यायचं, मग राईट फ्रॉम त्यांना advice to mentoring to even the pre इन्क्युबेशनपासून ते इन्क्युबेशन टू पोस्ट इन्क्युबेशन. साधारणतः मी एक प्रयोग करून बघितला आणि VNITचे जे स्टार्टअप्स आहेत तर VNITच्याच ॲल्युमिनाइजनी VNITच्या स्टार्टअप्सला मदत करायची. तर साधारणतः आम्ही 1 ते 1.5 कोटी रुपये VNIT ॲल्युमिनाइज VNITच्या स्टार्टअप्समध्ये टाकतात. तर आता आम्ही एक 4 ते 5 स्टार्टअप्समध्ये तशी इन्व्हेस्टमेंट केली. माझा जो अनुभव आहे की 10% ऑफ the students कुठल्याही कॉलेजमध्ये कुठल्याही क्लासमध्ये घ्या, थोडंसं बोल्ड स्टेटमेंट आहे, they are at a national level class and I would go further, they can match anybody in the world. आणि त्यांच्यामध्ये आता त्याच्यामध्ये मे बी अकॅडमिक्सचा खूप चांगला गुण नसेल, मान्य, they are not suited. तर तुमचं जे एक स्टेटमेंट आहे की बरीचशी मंडळी ही त्या सिस्टममध्ये ढकलल्या जातात, कारण की एक आपल्याकडे एक साधारणतः एक सिस्टम अशी होती की बाबा education is a key for your successful life. तर तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जा, त्याच्यातनं एक चांगला जॉब मिळतो, त्याच्यामुळे तुमची एक फॅमिलीला मिळतं. त्याचं ॲप्टिट्यूड होतं का? तर नाही. कोणीच प्रेडिक्ट करू शकत नाही आहे सध्या की AIचा इम्पॅक्ट किती मोठा आणि किती स्पीडनी आणि कुठे होणार आहे. लोकांनी आधी म्हटलं होतं 1985मध्ये जेव्हा कम्प्युटर्स वगैरे आले होते, जॉब्स जातील आणि सगळं ऑटोमेट होईल वगैरे, तसं झालं नाही. आणि पेपर वर्क कमी होईल वगैरे, तसं तसं काय झालं नाही. आपण बघतो because of the systems were automated, more and more printing was done. तर त्याच्यामुळे एक प्रवाह तर असा जातो आहे की ज्याच्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये जी टेक्नॉलॉजी येते त्याच्यामधल्या ऑटोमेशनमुळे किंवा त्याच्यामधल्या AIच्या इम्पॅक्टमुळे त्याची एफिशियन्सी वाढल्यामुळे त्याचा जो प्रोग्रेस किंवा त्याचं जे एक्सपान्शन आहे खूप फास्टर होईल आणि नवीन प्रकारचे जॉब्स तयार होतील आणि तिथे पण डिमांड लागणार आहे. पण दुसरा प्रवाह असा आहे की ज्याच्यामध्ये हे माझं वैयक्तिक मत आहे की आता गोईंग फॉरवर्ड जसं NVIDIAने म्हटलं आहे की आता प्रोग्रामिंग शिकू नका लोकांना, त्यांचं म्हणणं की प्रोग्रामिंगची गरज नाही. ह्याचा अर्थ एक वेगळ्याच पद्धतीने त्याचा विचार तयार होतो आहे की तुम्हाला IT engineers का लागायचे? मी जर एक मीडिया क्षेत्रामधलं काम करणार आहे किंवा मी एक मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामधलं काम करणार आहे, मला काही सिस्टम्स लिहायचे आहेत, काही ऑटोमेट करायचं आहे, तर त्याच्यासाठी मला कॉम्प्युटर प्रोग्रामचं नॉलेज नसल्यामुळे मला एक IT इंजिनियर्सपर्यंत जावं लागायचं, त्यांना मला काय पाहिजे ते समजून सांगावं लागायचं, मग तो IT engineer तो बनवायचा आणि ते मला द्यायचं आणि त्यासाठी IT engineers charge करायचे. पण जर हे सगळं जर प्रोग्रामिंग जे आहे ह्याला जर AIनी रिप्लेस केलं, जे आज आत्ता प्राथमिक स्वरूपात आहे, पण बिलीव्ह मी जे आज प्राथमिक स्वरूपात आहे त्याची जी मॅच्युरिटी कर्व इतक्या फास्टर पद्धतीमध्ये येईल, मग त्याच्यानंतर मला मधल्या IT इंजिनियर्सची गरज नाही आहे. माझ्या डोक्यात मला जे आहे पाहिजे ते मला जर ज्या पद्धतीने मी आता AIचा वापर करून ते त्याच्याकडनं ते लिहून घेईन तर मला IT इंजिनियर्सची गरज काय? मग शेवटी महत्त्व जास्त कुणाला येईल? माझं असं मत आहे की कोर नॉलेजवाल्यांच्या लोकांचं, कोर डोमेनवाल्यांच्या लोकांचं महत्त्व आता जास्त वाढेल. जो नवीन युवक ज्याला म्हणतो की तो साधारण 17 ते 18 जॉब्स चेंज करणार आहे त्याच्या लाईफमध्ये, कारण की प्रत्येक 3 वर्षात नवीन टेक्नॉलॉजी, नवीन स्टॅक, नवीन वे ऑफ टूल्स हे येणारच आहेत आणि त्याच्यामुळे त्याला कॉन्स्टंटली त्याला अपग्रेड करत राहावं लागणार. नंबर 1. नंबर 2 म्हणजे fast learning is going to be very very important, खूपच इम्पॉर्टंट आहे. Unlearning and learning at a faster speed हे तर दुसरा गोष्ट इम्पॉर्टंट आलं. तिसरं, आज तुम्ही म्हणाल तसं की जवळपास new jobs are going to be created and nobody is going to be trained. मग तुम्ही तुमची बेसिक फंडामेंटल्स एवढी स्ट्रॉंग पाहिजे की तुमची learning ability should be you should be fast. Going forward तसं होणार आहे because of the ज्याला म्हणतो की invisible internet and global village. You will be hired for a specific skill, you do that job and you move on to the new job. So आता परमनंट ज्याला म्हणतो की करिअर अँड परमनंट जॉब ही जी संकल्पना आहे ही थोडी थोडी आता डायल्यूट होत चाललेली आहे. त्यामुळे तुम्हाला कॉन्स्टंटली त्या स्किलवर, त्या त्या एरियावर काही वेळाकरता इतकं तुम्हाला शार्प राहावं लागणार आहे आणि येणारे जे टूल्स आहेत ज्याच्या थ्रू तुम्हाला ही स्टोरी सांगायची किंवा ज्याचं तुमचं एक्सपर्टीज डिप्लॉय करायचं आहे हे तुम्हाला कॉन्स्टंटली अपग्रेड करत राहावं लागणार. कोणीही 3 लोकं, कोणीही 4 लोकं ज्यांच्यापाशी ती कॉन्सेप्ट आहे किंवा आयडिया आहे आणि त्यांनी त्याच्यावर जर वर्क केलं असेल, they can challenge anybody.
आता फॉर एक्झाम्पल UPI जे बनवलं, पूर्ण वर्ल्डमध्ये आपण चॅलेंज करतोय. UPIची टीम किती माणसांची होती? 7 माणसांची होती. इंस्टाग्राम आपण जे बघतोय, स्काईप बघतोय, व्हॉट्सअप 32 माणसं, 17 माणसं, 28 माणसं, ही काही तुम्हाला आर्मी लागत नाही. तर थोडक्यात इतकं सुंदर परिस्थिती निर्माण झालेली आहे की the whole axis has shifted from west to east. पण in terms of the entrepreneurship, जसं आता आपण आता ऑलमोस्ट नंबर 3 पोझिशनवर आहे, 1.25 लाख स्टार्टअप्स आज इंडियामध्ये आहेत. या मुलांना same tools are available, right? म्हणजे टूल्सची कॉस्ट कमी झालेली आहे. तुम्हाला कम्प्युटर्स तेच आहेत, मोबाईल फोन तेच आहेत, इंटरनेट कनेक्टिव्हिटी वर्ल्डमध्ये चीपेस्ट आहे, राईट? मॅनपॉवर ॲक्सेस, मार्केट आपल्यापाशी मल्टिपल मार्केट्स एवढी आहे टेस्ट करायला की आपलं जर प्रॉडक्ट जर कोणी जरी स्टार्टअपने इंडियामध्ये सक्सेसफुल करून दाखवलं तर तो वर्ल्डमध्ये सक्सेसफुल करू शकतो. इतकी डायव्हर्सिटी आपल्याकडे आहे, संख्या आपल्याकडे आहे. तर पहिली फेज जशी आपण मार्केटिंगमध्ये जेव्हा करतो, कुठल्याही बिझनेसमध्ये सुद्धा, तर आपण चालू करतो अवेअरनेसपासून, त्याच्यानंतर मग एज्युकेशन करतो, मग त्याच्यानंतर कम्पॅरिझन करतो आणि त्याच्यानंतर मग आपण त्याच्या 5 स्टेजेस ऑफ ह्याच्यामध्ये जातो. तर अवेअरनेसवाला जो फेज आहे आणि एज्युकेटवाला जो फेज आहे त्याच्यावर आपल्याला जास्त काम करणं आवश्यक आहे. पण ज्या वेळेस हा मुलगा IITमध्ये, IIMमध्ये किंवा नॅशनल लेवलच्या कॉम्पिटिशनमध्ये जातो आणि तेव्हा तो बघतो की अरे हे मी पण करू शकतो, मी काही इतकं काही हे नाही आहे, हे IIT आणि मुंबई वगैरे असं नाही, मी त्यांना पण बीट करू शकतो किंवा किंबहुना मी त्या लेवलचा आहे. तो जो कॉन्फिडन्स एकदा त्यांच्यामध्ये आला तर मग ही मुलं जबरदस्त कामं करू शकतात. ह्याच्याबद्दल मला अगदी 100% विश्वास आहे.
महाराष्ट्रामध्ये जी AI क्रांती येत आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि टेक्नॉलॉजीची जी क्रांती येत आहे, या अमेझिंग एपिसोडमध्ये तुम्हाला त्याची झलक दिसलीच असेल. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला जरूर इंस्टाग्रामवर कळवा आणि let us no की तुम्हाला ह्या शोमध्ये अजून काय बघायला आवडेल. मोठी स्वप्न पाहत राहा, धडपड करत राहा आणि नाविन्याच्या या लाटेवर एकत्र येऊया. धन्यवाद.